मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज जवळपास अडुसष्ट दिवस झालेत. या अडुसष्ट दिवसामध्ये अजून बी ह्याच्या घटनेमधला जो आरोपी आहे कृष्णा आंधळे तो अटक झालेला नाही किंवा घटना घडल्यापासून गावकऱ्यामार्फत ज्या काही प्रशासनाला मागण्या केल्या होत्या त्याच्यामधल्या काही मागण्या अद्यापपर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत. मग त्या मागण्या का पूर्ण होत नाहीत, कृष्णा आंधळे का अटक होत नाही आणि या प्रकरणामध्ये गावकऱ्यामार्फत पुढली दिशा काय असायला पाहिजे किंवा न्यूजपेपरमध्ये किंवा सुरेश अण्णा राजा Dhananjay मुंडेंना भेटले, पुन्हा क्षीरसागर आमदार हे अजितदादांना भेटले, या गोष्टी सुद्धा जनतेच्या मनामध्ये एक संभ्रम होता की गावकऱ्याची ह्याबद्दल काय भूमिका आहे, ती भूमिका स्पष्ट करण्यासाठी आम्ही आज सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी बैठक घेतली आणि आमची जी पुढली दिशा आहे या प्रकरणामधली ती आम्ही आज ठरवली. याच्यामधली आमच्या प्रशासनाला प्रमुख मागण्या अशा आहेत ज्या पहिल्यापासून आमची होती. पहिली मागणी की या प्रकरणाचे ज्या कर्मचाऱ्यामध्ये हे प्रकरण घडलं ते त्या केस पोलीस स्टेशनचे पी आय महाजन साहेब असतील किंवा तिथले पी एस आय राजेश पाटील असतील, यांना आम्ही पहिल्या दिवशीपासून यांना बडतर्फ करून यांना सहआरोपी करा म्हणत होतो, ते अद्याप झालं नाही. या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक करा म्हणत होतो, ती अद्यापर्यंत झाली नाही. सदरील प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आम्ही म्हणलो होतो, ते आज अद्यापर्यंत झालं नाही. किंवा अजून दुसऱ्या ज्या मागण्या किंवा या प्रकरणामध्ये बरेच असे लोक आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आरोपींना सहकार्य केलंय, त्या लोकांचे सीडीआर तपासले गेलेत, पण ते लोक अजून बी आहेत, आरोपी झाले नाहीत. मग हे लोक का आरोपी होत नाहीत, ही एक आमची या ठिकाणी मागणी. वाशी पोलीस स्टेशनचे पी आय जे आहेत ज्यांनी त्या दिवशी आरोपींना पळून लावण्यासाठी मदत केली त्यांचे सी सीडीआर तपासण्यात आले, त्यांना चौकशीला बोलले, मग ते अद्यापर्यंत आरोपी का झालेले नाहीत. नंतर बाकीच्या ह्या ज्या मागण्या आहेत या मागण्या आम्ही उद्या प्रशासनाला आमच्या गावकऱ्यातर्फे सादर करणार आहेत आणि यानंतर आम्ही पंचवीस तारखेपर्यंत प्रशासनाला वेळ दिलाय. पंचवीस तारखेपर्यंत प्रशासनानं जर यावर ठोस ठोस भूमिका नाही घेतली तर पंचवीस तारखेला आम्ही सर्व गावकरी या ठिकाणी याच ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करणार आहेत आणि या आंदोलनाला सर्वस्वी हे प्रशासन जबाबदार असेल.
तुमचं नाव सांगा.
मी स्वरूपानंद विश्वनाथराव देशमुख.
या तुम्ही. थोडं आता ऐका, जे ते बोललेत ना त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला जे वेगळं असेल तर सांगा नेमकं काय.
भाऊ, लढा लढा सुरू आहे.
आम्हाला सांगा की नेमकं काय अं, याच्यामध्ये कुठल्या कुठल्या मागण्या आणखी तुम्ही अं, अं, ऐकल्या, लोकांचं काय म्हणणं होतं आणि यापुढे त्याची काय दिशा ठरली तुम्ही?
या संदर्भात संतोष देशमुख हत्या नऊ डिसेंबरला झालेली. नऊ डिसेंबर पासून आजपर्यंत प्रशासनाला जवळपास अडुसष्ट दिवस पूर्ण झालेले आहेत. तपासाच्या संदर्भातले तपास हा फक्त आणि फक्त म्हणजे जे अटक केलेले आरोपी ह्यांच्याच भोवताली फिरतो, पण याच्या व्यतिरिक्त जे बाकीचे जे सह आरोपी किंवा कृष्णा आंधळे ही जे आरोपी आहेत यांच्या बाबतीत कसल्या प्रकारची चौकशी होत नाही. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा दुसरा सांगायचा म्हणजे राजेश पाटील आणि प्रशांत महाजन सगळ्यात खरे आरोपी हेच दोन आहेत, यांच्यामुळंच हा प्रकार घडलेला आहे. यांना गावातले जे समजा संतोष देशमुखचं अपहरण झाल्याच्या नंतर त्याला जे ओळखण्यासाठी जे गावातले आमचे जे मुलं गेलेले होते त्यांना मिसगाईड करून ज्या ठिकाणी ज्या संतोष देशमुखला नेलं त्याच्या विरुद्ध बाजू त्यांना दाखवली, त्या ठिकाणी गेले. राजेश पाटील या सगळ्या आरोपीच्या संपर्कात होते. राजेश पाटीलला संतोष देशमुखला कुठं नेलंय, कुठं मारहाण करायला लागलेत, काय काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या. परंतु जाणीवपूर्वक राजेश पाटील यांनी या गोष्टी सांगितलेल्या नाहीत. आमची पहिल्यापासूनची मागणी यांना बडतर्फ करून ह्यांना आरोपी करा, सह आरोपी नाही, यांना मुख्य आरोपी करा, हा आमचा मागणी. पण अद्यापही ते झालेले नाही. आणि ह्या जर समजा या प्रकरणात जर प्रशासन जर टाळाटाळचा प्रयत्न करत असेल तर आम्हाला आमच्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल. त्याच्यातला आमचा सुरुवात अन्नत्याग आंदोलनापासून होईल, त्याच्या पुढचे जे आंदोलन होतील ते त्याच्यापेक्षा तीव्र होतील. आणि महत्वाचा मुद्दा, या प्रकरणात आम्हाला मनोजदादा जरांगे जे आहेत त्यांचा पहिल्या दिवसापासून आम्हाला पाठिंबा आहे. वेळोवेळी तेच आम्हाला या संदर्भात सगळ्यात मोठं सहकार्य करतात. त्याच्याबरोबर तुमची मीडियाची जी टीम आहे, सगळ्यात अगोदर मी सगळ्या मीडियाचे आभार मानतो की जे आमचं जे आज प्रकरण आहे त्या प्रकरणात बरेचसे मीडियानं याच्यातले सीसीटीव्ही स्वतः त्या स्पॉटला जाऊ जाऊ त्यांना माहिती घेतली, ती माहिती पोलीस पर्यंत पोहोचली, त्याच्यानंतर पोलीस जागे झाले. म्हणजे महत्वाचा मुद्दा, जाणीवपूर्वक पोलीस या प्रकरणात टाळाटाळ करत आहेत. याच्यासाठी C I D S I T यांनी जी हे बाकीचे राहिलेले जे आरोपी सह आरोपी त्यांना तात्काळ या प्रकरणात घेऊन यांना आरोपी करण्यात यावे, ही आमची मागणी आहे.
मात्र ज्या खंडणी प्रकरणातून ही हत्या घडली ती आवादा कंपनी कुठे आहे आणि त्या संदर्भात काय आज नेमका बैठकीत ठरलं, कशा पद्धतीने पुढे त्याची भूमिका असेल?
आज आमच्या या बैठकीत असं ठरलं की आवादा कंपनी ज्यांच्यामुळे संतोष देशमुख यांचा खून झाला त्यांना खंडणी मागायला आलेले होते त्या ठिकाणी, त्या आवादा कंपनीनं जी केस दाखल केली आहे, नुसते केस दाखल करूनच त्यांना चालणार नाही, तर या प्रकरणात त्यांना प्रत्यक्ष आम्ही त्यांची भेटून विनंती करून या प्रकरणात त्यांना प्रत्यक्ष इन्व्हॉल्व्ह व्हावं हे आम्हाला त्यांना सांगणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.